नमस्कार, मी Sukhanand Vinayak Kulkarni, B E electronics proprietor, Manish solutions, Lanja. Acumen हा आपला स्वतःचा रजिस्टर्ड ब्रँड आहे, वर्ग सात व वर्गा वर्ग अकरा अंतर्गत. आणि दोन हजार बारापासून आम्ही मनीष सोल्युशन्स म्हणून कार्यरत आहोतच आणि दोन हजार वीस नंतर आम्ही स्वतःच्या ब्रँडसह कार्यरत झालेलो आहोत. लांजाचे जे लगतचे तालुके आहेत, रत्नागिरी, राजापूर आणि जमलं तर संगमेश्वर, इथे आम्ही गिझर, प्युरिफायर, घरघंटी, शेगडी, कूलर या वस्तूंच्या विक्रीसाठी वितरक, विक्रेते नेमू इच्छितो. तर नक्कीच आपला हा जो कोकणातून रजिस्टर झालेला ब्रँड आहे तो आपणास त्याच्या वस्तू विक्रीसाठी हव्या असतील तर आम्हाला संपर्क साधा. नक्कीच टेक्निकल बॅकग्राऊंड असणाऱ्या व्यक्तींना आम्ही प्राधान्य देऊ इच्छितो, कारण विक्रीबरोबर विक्रीपश्चात सेवा देखील तितकीच महत्त्वाची आहे. आपलं जर छोटंसं इलेक्ट्रिकचं शॉप असेल किंवा अन्य कोणतं शॉप असेल, गृहोपयोगी वस्तू जिथे विक्री होऊ शकतात, तर नक्की आम्हाला संपर्क साधा. सुरुवातीला प्रत्येकातील एक दोन एक दोन पीस मिळून पाच पीस जरी तुम्ही खरेदी केले तरी आम्ही तुम्हाला होलसेल दरात ते ऑफर करणार आहोत. आणि नंतर नंतर जसा तुमचा कॉन्फिडन्स वाढेल तसं तुम्ही क्वांटिटीमध्ये खरेदी करू शकता. आणि विक्रीपश्चात सेवेसाठी तुमचा टेक्निकल बॅकग्राऊंड असेल तर वेल अँड गुड. तर टेक्निकल बॅकग्राऊंड असणाऱ्या व्यक्तींसाठी आपल्याकडे ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज आम्ही करत आलेलो आहोत. आणि जर तुमचा टेक्निकल बॅकग्राऊंड नसेल तर आमची जी एक्झिस्टिंग टीम आहे रत्नागिरी राजापूरसाठी ती तुम्हाला नक्की सहकार्य करेल विक्रीपश्चात सेवा देण्यासाठी. त्यानुसार तुम्ही प्लॅन निवडू शकता. विक्रीपश्चात सेवा तुम्ही स्वतः देऊ इच्छिता की आमच्यामार्फत तुम्हाला द्यायची आहे, दोन्ही पर्याय तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि कोकणमधून रजिस्टर झालेला जो आपला ब्रँड आहे ॲक्युमन, ह्याच्या विक्रीसाठी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल अशी आम्ही अपेक्षा ठेवत आहोत. आपल्या ज्या लगतचे तालुके आहेत, लांजाच्या लगतचे तालुके रत्नागिरी व राजापूर, तिथून आम्हाला एक दोन एक दोन डीलर किंवा डिस्ट्रीब्युटर नेमायचे आहेत. आणि सगळे आपण जर एकाच दरात तिन्ही तालुक्यात वस्तू उपलब्ध करून देऊया आणि स्टँडर्ड मेंटेन करूया. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता नव्याण्णव सत्तर एकोणसाठ एकोणचाळीस दहा, nine nine seven zero five nine three nine one zero या मोबाईल नंबरवर सकाळी नऊ ते संध्याकाळी सात या वेळेत तुम्ही प्रत्यक्ष येऊनही आम्हाला भेटू शकता. मनीष सोल्युशन्स, डॉक्टर पत्की दवाखान्याचे मागे, टी बी चाळीच्या जवळ, लांजा. हे आपलं हेड ऑफिस लांजामध्ये आहे. आणि तुम्ही एकदा प्रत्यक्ष येऊन भेट द्यावी, वस्तूचा दर्जा तपासावा, आफ्टर सेल सर्व्हिस जी आहे त्याची काय आम्ही उपाययोजना करून ठेवली आहे ती देखील तुम्ही आमच्याशी चर्चा करावी. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळे स्पेअर पार्ट्स, ॲक्सेसरीज आणि बहुतांश वस्तू तुम्हाला एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आणि वस्तू विक्रीबरोबर विक्री पश्चात सेवा कशी द्यायची या संदर्भात देखील ट्रेनिंग प्रोग्राम याच ठिकाणी तुम्हाला अटेंड करता येईल. ट्रेनिंग प्रोग्रामसाठी अल्पशुल्कामध्ये आम्ही डीलरसाठी किंवा डिस्ट्रीब्युटरसाठी ते उपलब्ध करून दिले दे देणार आहोत. तर सगळ्यांना हे आवाहन करतो आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून की गिझर, प्युरिफायर, शेगडी, घरघंटी, कूलर या वस्तू विक्रीसाठी लांजा येथे उपलब्ध आहेत. तर जे विक्री करू इच्छितात त्यांनी अवश्य संपर्क साधावा. आणि फार मोठी गुंतवणूक सुरुवातीला अपेक्षित नाही आहे. मी जसं काही सांगितलं की प्रत्येकातल्या एक दोन एक दोन वस्तू अशा पाच वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या तरी तुम्हाला होलसेल दरात त्या उपलब्ध करून दिल्या जातील आणि कालांतराने जसा तुमचा व्यवसाय वाढेल तसं तसं तुम्ही खरेदी वाढवू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की स्पेअर पार्ट्स आणि ॲक्सेसरीज या देखील तुम्ही थोड्याफार घेऊन ठेवू शकता, कारण सध्या विक्रीपेक्षा किंवा विक्री इतकंच महत्त्व आहे विक्री पश्चात सेवेला. इथे या व्हिडिओला पॅरलली तुम्ही पाहू शकताय की वस्तू कोणत्या उपलब्ध आहेत, स्पेअर पार्ट कसे उपलब्ध आहेत, ॲक्सेसरीज देखील उपलब्ध आहेत आणि विक्री पश्चात सेवेसाठी आपली एक टीम तयार झालेली आहे लांजा तालुक्यात पूर्णतः आणि रत्नागिरी व राजापूर तालुक्यात पार्शियली टीम आपली तयार आहे आणि कालांतराने मग आम्ही संगमेश्वर तालुक्याकडे वळणार आहोत. तर नक्की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला संपर्क साधा.